शिवलिंग हे भोळा बाबा एका दोन प्रमाणानं सांगतो तुम्हाला. गावाच्या बाहेर एक महादेवाचं मंदिर होतं. त्या मंदिरामध्ये कमरे इतकी महादेवाची पिंड होती. एका श्रीमंत माणसाला अनुभूती साक्षात्कार झाला. त्यानं 1 किलो चांदीची घंटा मंदिरामध्ये बांधली आणि ती घंटा एका भुरट्या चोरानं बघितली. भुरट्या चोर माहिती ना, कीर्तनाला येतो आणि एक तर महाराजाची नाही तर संजूभाऊची चप्पल घेऊन जातो, <laughs> त्याला म्हणायचं भुरट्या. अट्टल दरोडेखोर वेगळे असतात. त्या भुरट्याने विचार केला, एवढी घंटी मिळाली तर 50-60 हजाराचं काम होतं. मध्यरात्री मंदिरात गेला, उड्या मारल्या, घंटी काय हाताला आली नाही. शेवटी महादेवाच्या पिंडीवर उभा राहिला आणि घंटी तोडणार एवढ्यात पिंडीतून महादेव बाहेर आले. जय श्रीराम. ते लटलट कापू लागलं उतरून. कोण आहे तुम्ही? महादेव म्हणले शंकर आहे मी, महादेव आहे, भोलेनाथ आहे. तुम्ही कशाला आलात? म्हणले. महादेव म्हणले मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तो म्हणला मी प्रसन्न व्हायला मी काय भक्त नाही, मी चोर आहे, घंटी चोरायला आलो होतो. महादेव म्हणले मला काही सांगू नको, आजवर माझ्या पिंडीवर बेल वाहणारे खूप झाले, फुलं वाहणारे खूप झाले, पाणी वाहणारे खूप झाले, दूध वाहणारे खूप झाले, पेढा वाहणारे खूप झाले, साखर वाहणारे खूप झाले, संपूर्ण शरीर माझ्या पिंडीवर अर्पण करणारा तू जगातला पहिला भक्त आहे, काय देऊ सांग. तो म्हणला घंटी न्यायची होती, जीवनाची घंटी वाजवा म्हणजे विषय मिटला. चोरे पिंडी दिला पाव, तया पूजने झाले देव, याला म्हणायचं भोळा विठोबा.
रखुमाई.
राष्ट्रसंत भगवान बाबा. गोपाल.